नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये जे सध्या विद्यार्थ्यांना प्रश्न आहे ते प्रश्न म्हणजे काय, जेही आपल्याला jee mains session 1 साठी जे कॅटेगरीचं आपल्याला सिलेक्शन करायचं आहे, हे सिलेक्शन केल्यानंतर एक्झॅक्टली कुठला कास्ट सर्टिफिकेट नंबर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. कारण बरेच आपल्या महाराष्ट्रात जर पाहिलं असता जे NT1, NT2, NT3, VJDT या कॅटेगरी जे आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, जेही मी आता नाव कॉल केले या प्रवर्गात येतात. पण याच कॅटेगरी आपण जेव्हा सेंट्रलला पाहतो तर या कॅटेगरी OBC मध्ये जातात. मग एक्झॅक्टली कास्ट सर्टिफिकेट नंबर द्यायचा आहे की OBC NCL द्यायचा आहे, आणि बाय डिफॉल्ट जे OBC आहेत त्यांना तर OBCचाच नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. तर जर आपण JEE मेन्सचा सेंट्रलचा फॉर्म भरतो तर आपल्याला जेही इन्फॉर्मेशन आहे, जे सेंट्रली सर्टिफिकेट निघतात या सेंट्रली सर्टिफिकेटचीच आपल्याला द्यायची आहे. ठीक आहे. तत्पूर्वी दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी Students Helpline Center application form पासनं जोपर्यंत तुमचं पूर्ण सक्सेसफुल ऍडमिशन होत नाही तोपर्यंतचे जेही तुमचे वेगवेगळे रजिस्ट्रेशन फॉर्म असतील, लाईक that JEE आहे, VIT Vellore आहे, आयसर आहे, नायसर आहे, जॅक दिल्ली आहे, अशा एक नाही बरेच ऍप्लिकेशन फॉर्मची आपण दरवर्षी आपल्या चॅनलवरती इन्फॉर्मेशन देतो. प्लस ज्याही विद्यार्थ्यांना Latur आणि पुणे या ठिकाणी पॉसिबल आहे किंवा ऑनलाईन माध्यमातून पॉसिबल आहे अशा विद्यार्थ्याचे आपण फॉर्म सुद्धा फिलिंग करून देतो. आणि याच्यातच महत्वाची, ज्याही विद्यार्थ्यांना आपल्या इथं Paid Counselling जॉईन करायचे ते विद्यार्थी आपली आत्तापासून Paid Counselling सुद्धा जॉईन करू शकतात. दुसरी गोष्ट, दरवर्षीप्रमाणे आपली इंजिनिअरिंगची कट ऑफ बुक लक्षात घ्या, महाराष्ट्रातली जवळपास 150 कॉलेज जे टॉप रँकचे आहेत त्याच्यात ऑटोनॉमस, नॉन ऑटोनॉमस, गव्हर्नमेंट या सर्व कॉलेजची कट ऑफ बुक सुद्धा आपली रेडी आहे. ज्याही विद्यार्थ्यांना हवी आहे डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, त्या बुकमध्ये काय मेन्शन केले हे सुद्धा आपण दिलं आहे, त्यानुसार आपण बुक बाय करू शकता. बुकसाठी आपल्याला हार्ड कॉपी पण अवेलेबल करून दिली आहे आणि सॉफ्ट कॉपी पण अवेलेबल करून दिली आहे. ठीक आहे. तर मेन आहे आपला कंटेंट आपला फॉर्मचा. आता या ठिकाणी विद्यार्थी पालकांनी ज्यावेळेस आज फॉर्म फिलिंगसाठी आले, कारण कालपर्यंत जर पाहिलं असता बऱ्याच वेबसाईटवरती अडचणी येत होत्या फॉर कॅटेगरी रिलेटेड. कारण फर्स्ट जी अडचण होती आपली आधार कार्ड, त्या ठिकाणी आपला डेटा मिसमॅच होत होता. पण त्या ठिकाणी NTAचं करेक्शन आलं किंवा एक नोटिफिकेशन आलं, त्याच्यामध्ये आपल्याला या गोष्टी ऍडजस्टेबल आहेत हे त्यांनी क्लिअरली मेन्शन केलं आहे. पण ज्या वेळेस आज बरेच मुलं या ठिकाणी फॉर्म फिलिंगला आले त्यावेळेस असं पाहण्यात आलं, कोणीतरी कुठलं स्क्रीनशॉट दाखवत आहे, कुणीतरी कुठल्या युट्यूबरचा व्हिडिओ दाखवत आहे की ज्याच्यामध्ये NTAचं ऑफिशियल नोटिफिकेशन आहे की ज्यामध्ये ज्या विद्यार्थी कॅटेगरी प्रवर्गात आहेत अशा विद्यार्थ्यांना जे आपलं जन्म आहे त्या जन्माच्या नंतर कधीचीही या ठिकाणी जर सर्टिफिकेट काढली असेल तर ते व्हॅलिड आहे. मग ते तुमची आयदर स्टेटची असो या तुमची सेंट्रलची असो तर ते व्हॅलिड आहे. पण ज्यावेळेस JEE mains वेबसाईटवरती चेक केलं, NTAच्या वेबसाईटवरती चेक केलं तर मला तर अशी काही नोटिफिकेशन कुठं दिसून आली नाही.
तर महत्वाची गोष्ट आहे, त्यासाठीच मी तुम्हाला एक फॉर्म मी पूर्णतः कंप्लीट केला आहे. तो कंप्लीट केलेला फॉर्म मध्ये जसं तुम्हाला पर्सनल डिटेल्स या ठिकाणी दिसतील, या पर्सनल डिटेल्स मध्ये मी ओबीसी मेन्शन केलं आहे. तर ओबीसी असून मला वरती कुठलाच पॉपअप दिसत नाहीये. ठीक आहे, ज्यावेळेस नोटिफिकेशन बार आहे या ठिकाणी, तर या नोटिफिकेशन बार मध्ये अशी कुठली इन्फॉर्मेशन दिसत नाही की तुम्हाला सर्टिफिकेटचा असा फॉर्मॅट या ठिकाणी मेन्शन करायचा आहे किंवा नंबर टाकायचा आहे किंवा डेट ऑफ इश्यू या ठिकाणी टाकायचे आहे. कारण हा खूप महत्वाचा पार्ट या ठिकाणी क्रिएट झाला आहे. लक्षात घ्या, जोही तुमचा कॅटेगरीचा पार्ट आहे हा या ठिकाणी खूप महत्वाचा क्रिएट झाला आहे. आणि लक्षात घ्यायचंय विद्यार्थ्यांना, मी समजा मी हा पूर्वी फॉर्म भरला असेल म्हणून मला कदाचित आलं नसेल, या अनुषंगाने मी जस्ट एक न्यूली एक फॉर्म या ठिकाणी भरला की ज्या फॉर्म मध्ये तुम्ही पाहू शकता फक्त कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत आणि त्यानंतर पर्सनल डिटेल्स आहेत. पर्सनल डिटेल्स मध्ये मी दुसरं काहीच भरलं नाहीये, मी तुमच्या समोर या ठिकाणी भरत आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की याही फॉर्म मध्ये ज्यावेळेस मी त्या फॉर्म मध्ये मी तुम्हाला जनरल सॉरी ओबीसीचा फॉर्म होता, EWS आहे, यामध्येही मला कुठं असं पॉपअप दिसत नाहीये. आता विद्यार्थ्यांना जास्त कन्फ्युजन करून घेण्यापेक्षा किंवा आपलं कन्फ्युजन वाढवण्यापेक्षा सरळ सोपी पद्धत मी कालही तुम्हाला व्हिडिओमध्ये मेन्शन केली आहे की जोही फॉर्म आहे हा आपला फॉर्म जे आहे ते तुम्हाला या स्टेप पर्यंत कंप्लीट करायचा आहे, यानी की डॉक्युमेंट्स अपलोडिंग पर्यंत या ठिकाणी कंप्लीट करून घ्यायचा आहे. पण ज्या वेळेस तुमचा डॉक्युमेंट्स अपलोडिंगची जी स्टेप आहे, ठीक आहे, ते कंप्लीट झाल्यानंतर पुढे तुम्हाला फायनल सबमिशन करायचं नाहीये, कारण या तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे या ऑल स्टेप तुम्हाला एक कंप्लीट दिसत आहे, बाकीच्या ऑल इनकम्प्लीट दिसत आहे. दुसरा फॉर्म मी ऑलमोस्ट कंप्लीट केला आहे, या सुद्धा तुम्ही स्टेप पाहू शकतात की या फॉर्मसाठी जेही विद्यार्थी Student Helpline Center मध्ये फॉर्म भरत आहेत या सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म आपण या स्टेपला थांबवत आहेत. इनफॅक्ट काही विद्यार्थी documents अपलोड केले आहेत पण फायनल सबमिट कोणाचंच केलं नाही. का? कारण जे विद्यार्थी ओबीसी EWS या प्रवर्गात आहेत अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक्झॅक्टली सर्टिफिकेशन नंबर कुठला टाकायचा असं काही ऑफिशियल नोटिफिकेशन कुठंच नाहीये. त्या मुलाला आम्ही असं 20 तारखेपर्यंत होल्ड करणार आहे. तोपर्यंत जर काही NTAचं काही क्लेरिफिकेशन आलं तर ठीक आहे, नाही आलं तर आपल्याला या ठिकाणी काहीतरी पर्याय म्हणून NTA या ठिकाणी मार्ग देऊ शकतं. पण या ठिकाणी आपल्याकडं कास्ट सर्टिफिकेट नाहीये किंवा आपल्याकडं कास्टच मिळत नाही, या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी आपली फॉर्म जनरल मधून टाकायचा नाहीये, कारण ज्यावेळेस रँक्स येतात त्यावेळेस यामध्ये मार्जिनल डिफरंट आपल्याला दिसून येतात. दुसरी अजून एक गोष्ट काय की बरेच असे आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत की ज्यांची स्टेटमध्ये कॅटेगरी वेगळी आहे, सेंट्रलमध्ये वेगळी आहे, हे सुद्धा व्हेरिफिकेशन करून घेऊनच आपली कॅटेगरी इथं ऍड करणं खूप जास्त गरजेचं आहे. दुसरी अजून महत्वाची गोष्ट काय की बरेच विद्यार्थी आल्यानंतर असं म्हणतात सर माझ्या फ्रेंडचा फॉर्म कंप्लीट झाला. ठीक आहे, आपल्याकडे फॉर्म बऱ्याच विद्यार्थ्यांचे कंप्लीट झाले आहेत, पण ते कुठले विद्यार्थी आहेत की जे प्युअरली जनरल आहेत, त्या विद्यार्थ्यांना काय लागणार आहे, फक्त दहावीचा marksheet, photo, signature, Aadhaar card या व्यतिरिक्त दुसरं काही लागणार नाहीये. तर त्या विद्यार्थ्याचे फॉर्म सक्सेसफुली कंप्लीट आहेत. दुसरे जे विद्यार्थी SC आणि ST या कॅटेगरी प्रवर्गात नाहीत आणि त्यांच्याकडं कास्ट सर्टिफिकेट आहे, अशाही विद्यार्थ्याचे सक्सेसफुली फॉर्म कंप्लीट झाले आहेत. पण रिमेनिंग आहेत EWS आणि OBC. यामुळं जे ह्या विद्यार्थी या कॅटेगरी प्रवर्गात नाही येतात अशा विद्यार्थ्याचे अजून फॉर्म सक्सेसफुली कंप्लीट झाले नाहीयेत. त्यामुळे आपण आपला फॉर्म जसं मी तुम्हाला इथपर्यंत स्टेप दिल्यात या स्टेप पर्यंत फुलफिल करा आणि लास्ट स्टेपला तुम्ही थोडंसं NTAचं काहीतरी क्लेरिफिकेशन येईपर्यंत थांबणं गरजेचं असणार आहे. कारण एकदा फॉर्म फिल झाला, पेमेंट केला, पुन्हा काही एडिट व्हायचे चान्सेस वाटत नाहीये. ठीक आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढीच इन्फॉर्मेशन द्यायची.